महाराष्ट्रामधील महिला आणि मुलींवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळत आहे. भर दिवसा जर आरोपींची मुलींवर अत्याचार करायची हिंमत होत असेल तर कायदे आता आणखीन कठोर केलेच पाहिजेत. बदलापूर घटनेनंतर आता अमरावती येथून आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नेमकं काय झालं हे पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या पेजला लाईक करा. पुरोगामी महाराष्ट्र महिला आणि अल्पवयीन मुलींवरील अत्याचारानं हादरून गेलाय. बदलापूर येथे दोन चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं राज्यभरात त्याचे पडसाद उमटताना दिसले. रोजच्या अत्याचाराच्या घटना समोर येत असल्यानं महिला सुरक्षेचा प्रश्न आता गंभीर झाला आहे. दिवसाढवळ्या पोरीबाळींवर अत्याचार होत असल्यानं पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अशातच अमरावती येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. तिवसा तालुक्यातील सरपंचाच्या मुलानं लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं विद्यार्थिनीवर अत्याचार केला आहे. दुचाकीने गावी सोडण्याच्या बहाण्यानं एस टी बसची वाट पाहत उभी असलेल्या एका पंधरा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीला एका युवकानं मार्डीच्या जंगलात नेलं आणि अत्याचार केल्याची धक्कादायक घटना शनिवारी रात्री साडेआठच्या दरम्यान घडली. या प्रकरणी अमरावती जिल्ह्यातील कुऱ्हा पोलिसांनी गुन्हा नोंदवून रात्री उशिरा त्या नराधमाला अटक केली. आरोपी हा सरपंचाचा मुलगा आहे. पीडिता ही अमरावती येथील शाळेत नववीमध्ये शिकत आहे. दररोज एस टी बसने ती ये जा करते. शनिवारी सायंकाळी एस टी स्टँडवर एस टी बसची वाट पाहत उभी होती. याच दरम्यान अमरावती येथे आलेल्या सरपंच पुत्रानं गावच्या वाटेवर तिला हेरलं. त्यानं तिला गावी सोडण्यासाठी दुचाकीवर लिफ्ट देतो म्हणाला, तेव्हा विद्यार्थिनीनं सुरुवातीला नकार दिला. त्यानंतर तिनं मोबाईलवरून कुटुंबियांना त्याच्यासोबत घरी येत असल्याची माहिती दिली. मात्र गावापासून अवघ्या काही अंतरावर आरोपीनं अचानक दुचाकी जंगलाच्या दिशेनं वळवली. तो तिला गावच्या मार्गातील जंगलात घेऊन गेला आणि तिथं तिच्यावर अत्याचार केला. हे प्रकरण उजेडात येताच पोलिसांनी आरोपी सरपंचाच्या मुलाला अटक केली आहे. दरम्यान बदलापूर येथील चिमुकलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर अशा प्रकारच्या अत्याचाराची प्रकरणे समोर येऊ लागलेली आहेत. निवडणुकांआधी महिला सुरक्षेसंदर्भात राजकीय नेते मंडळी आश्वासने देतात, ती आता पोकळ असल्याचं यासमोर येणाऱ्या घटनांवरून दिसत आहे. नराधमांना कसलाही धाक राहिलेला नाही. मनाला येईल त्या महिला आणि मुलींवर हात टाकायला हे धजावत नाहीयेत. आता वेळ आली आहे की सरकारनं अशा आरोपींना कठोरात कठोर शिक्षा द्यायला हवी.